हॅलो.
हां बोला, कोण बोलतोय?
हां, मी सांगोल्याहून देशपांडे बोलते, सचिन पवार टायगर ग्रुप ना?
हो बोलतोय.
बरं, तुम्ही मला आठवतं का मी तुम्हाला बोलले होते की मेडिकल क्लेम काय असतं तर तुम्ही मला देता म्हटला होता.
हं, हं, हं.
माझे सध्या मिस्टर व्हेंटिलेटरवर आहेत, मग त्यांना मी आता डिस्चार्ज करायला लागली आहे आणि हलवायला लागली मी सोलापूरला. मग थोडंफार मला काही मदत होऊ शकेल का तुमची बिलाला?
कन्फर्म कन्फर्म होईल, एक हजार एक टक्के होईल ताई.
बरं मग हां, एक मिनटं, तुम्ही फक्त मला ही आले.
नाव काय पेशंटचं? नाव काय तुमच्या?
प्रशांत अरविंद देशपांडे. एच प्रशांत अरविंद देशपांडे.
काय? बरं ताई, काय झालंय पेशंटला तुमच्या नवऱ्याला?
माझ्या मिस्टरांचा लिव्हरचा.
लिव्हरचा प्रॉब्लेम. कुठलं हॉस्पिटल आहे सांगलीमध्ये?
सांगलीमध्ये नाही आहे, सांगोला, सोलापूर.
सांगोलामध्ये का? बरं ठीक आहे. सांगोलामध्ये कुठलं हॉस्पिटल आहे?
The Dakshata hospital.
Dakshata hospital. किती दिवस झाला ॲडमिट आहे इथं?
आज उद्याच्याला आठ दिवस होते सोमवारी.
बरं ठीक आहे. किती बिल झाले?
बिल किती झाले आपलं? चौऱ्याऐंशी हजार दवाखान्याचं आणि मेडिकलचं बेचाळीस हजार.
बरं, आता टोटल किती भरले पहिले तुम्ही स्टार्टिंगला?
तर आम्ही स्टार्टिंगला भरले होते तीस हजार रुपये. आता पुढचं बिल भरायचे, पण माझी परिस्थिती तेवढी नाही आहे की बिल भरण्या एवढी. माझी मिस्टर तीस हजार रुपये भरलेत फक्त.
टोटल किती भरला पहिले? फक्त तीस हजार रुपये भरलेत का? म्हणजे तिथल्या पेक्षा काय त्या हॉस्पिटलमध्ये होत नाही का इलाज चांगलं?
नाही, होत नाही का आपलं ह्याच्यात बसत नाही, महात्मा फुलेमध्ये बसत नाही, पाच लाखाच्या ह्याच्यात पण बसत नाही आहे सर.
बरं बरं, मग चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं ना.
आम्ही आता सोलापुरात घेऊन चाललो आहेत आम्ही आता जस्ट.
मग ते तुम्ही कार्ड जे प प्रधानमंत्री योजनामधले मोठे मोठे काय ते स्कीम निघाले, ते कार्ड वगैरे काढून घेतले नाही का?
हो नाही, त्याच्यात कशातच बसत नाही. सगळे कार्ड काढलेत माझ्याकडे, पाच लाखाचे विम्याचं सगळं सगळं काढलेलं आहे, त्यात बसत नाही आहेत सर ते.
कुठल्याच कार्डमध्ये बसत नाही?
नाही आहे कुठल्याच कार्डमध्ये. मग मला थोडीशी मदत हवी होती, काय वीस तीस हजार जर तुम्ही.
मग हे हे हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटल असेल.
प्रायव्हेट आहे वाटतं, जन जनरल सर्जिकल हॉस्पिटल असं काहीतरी आहे, प्रायव्हेटच आहे. हां.
मग तुम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये इलाज होत नाही मला कशाला ॲडमिट केलं आहे?
अहो सर, आता मी एकटी बाई माणूस, माझ्याबरोबर माझी छोटी मुलगी, मग आता कोण नव्हतं, पटकीने ॲडमिट केलं फार.
मुलं तुमचे तुमचे मुलं नाहीत का?
मला एकच मुलगी आहे.
बरं बरं बरं. काय दारू पित होते नवरा का?
हां, पीत होते, पण मध्ये बंद, एकदम पूर्ण बंद केल्यामुळे जास्त झाला त्रास परत त्यांना.
अच्छा अच्छा. काय जॉब काय करत होते दादा?
रिक्षा चालवते, शाळेची मुलं सोडवते, रिक्षा चालवते.
कसं काय बापरे.
म्हणून मग मला थोडीफार मदत होत असती तर बरं झालं असतं मला.
बरं बरं ते करतो करतो, नका टेन्शन घेऊ. मदत तर मी करतोय, मदत रात्रंदिवस लोकांना मदतच करतोय मी, तसं काय नाही.
मी आता डिस्चार्ज घेऊन मी सोलापूरला हलवायला लागलेली आहे पेशंटला, मग तिथं थोडंसं बिल भरायचं होतं, म्हणून मला थोडेसे पैसे हवे होते सर.
कुठे बिल?
त्या दक्षता हॉस्पिटलला बिल भरण्यासाठी.
तिथं फोन द्या, मी डायरेक्ट बिल कम करतो, नका टेन्शन घेऊ.
बिल भरतायत का तुम्ही?
हो, जे टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ऑल ओव्हर पूर्ण भारतभर आम्ही सामाजिक काम करत असतो. प्रत्येक हॉस्पिटलचे आमचं कंटिन्युटी असते, त्यांना आम्ही बोलून डायरेक्ट मी सहकार्य करण्यासाठी लावेन तुम्हाला, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
मग मी
हॉस्पिटलचा इन्चार्ज कोण आहे तिथला?
ते मला पण एवढं माहीत नाही, मी माझ्या भाच्याकडे देते, तुम्ही त्याच्याशी बोला दोनच मिनिट.
द्या द्या तुमच्या भाच्याला द्या.
ओके. कुठे गेले?
हॅलो. हॅलो ताई. हॅलो.
पाच मिनिट आधी.
हॅलो. काय काय?
हॅलो.
हां द्या.
हां, त्याने पाच मिनटं तुम्हाला करते, त्यांनी आत भेटायला गेले सरांना.
ओके ओके, नका टेन्शन घेऊ, बिनधास्तपणे काळजी घ्या तुम्ही, मदत करतो मी, मला फोन करा लगेच.
हो, पाचच मिनटात करते. हो.
ओके ताई, ओके चालेल, ओके.
हो सर, हो सर.
हां बोला.
हा नमस्कार, देशपांडे बोलतो आहे.
बर.
त्यांचं म्हणजे असं दक्षता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सांगोल्यामध्ये ॲडमिट केलं गेलं सात दिवस.
हो हो.
आणि लिव्हरचं जरा कॉम्प्लिकेशन्स आहेत.
बर बर हां.
त्यावरती ट्रीटमेंट चालू होती. मग जरा आम्हाला असं कळालं की मदत करता तुमच्या ग्रुपकडून होते मेडिकल.
बर.
मग ह्याचं जरा फायनान्शियल जरा लूज आहे, म्हणजे ते मुलांना शाळेत सोडायचं वगैरे काम करतो, रिक्षा आहे.
बर बर.
असं मग ते जरा असं मेडिकल ह्याच्यामध्ये मदत व्हावी. आम्ही थोडं एक तीस हजार भरले त्याचे.
तुमचे भाऊजी आहेत का ते?
हां,
तुमचे भाऊजी आहेत का?
नाही, मी भाचा आहे त्यांचा.
भाचा आहे का? अच्छा बर.
हां. मग आम्ही आता काय झालं होतं की ह्यांच्याकडे स्पेशालिस्ट नाही आहेत ते लिव्हरचे.
म्हणजे तुमच्या मामाला मामाला ॲडमिट आहे का?
नाही नाही. हो हो हो.
बर.
मग ह्यांच्याकडे स्पेशालिस्ट नाही म्हणून सेकंड ओपिनियन म्हणून आम्ही तो सोलापूरला शिफ्ट करणार आहोत.
ठीक.
हां, मग त्यांचं ते चालू होतं. मग हे जरा बिल झालं होतं, मग थोडी मदत झाली असती तर त्या कन्सर्नने फोन केला होता.
बर.
हां.
बर.
Clinic around one थ one point thirty lakhs केलं बिल.
हम्म. बर.
मग त्यात मेडिकलचे एक तीस हजार भरलेत आणि हॉस्पिटलचे एक वीस हजार भरलेत.
हो.
असं टोटल एक चाळीस हजारापर्यंत भरले. एक सत्तर हजारांची गरज आहे.
बर. कितीचे?
हां,
कितीची गरज आहे?
सत्तर हजारांची.
ठीक आहे चालेल. ते हॉस्पिटलचं मेन डॉक्टर कोण आहे तिथल्या?
मेडिकल. काय म्हणता?
हॉस्पिटलचा डॉक्टर, मेन डॉक्टर कोण आहे मला तिथला?
इथं बन आता जर त्यांच्याकडे आम्ही जातोय ते ब बनसोडे म्हणून आहेत, माळी बनसोडे.
हं.
त्यांच्याकडेच मी आता आता जस्ट त्यांनाच बोलून आलो. मग ते बिलिंगसाठी वगैरे गेलो होतो मी त्यांच्याकडे.
हं.
तेच मेन म्हणजे त्यांच्याकडेच आहे.
हं.
हां.
बर. मेन जे डॉक्टर आहेत ना दादा, त्या डॉक्टरांचं नाव सांगा म्हणतोय मी.
हां. एकच मिनिट होल्ड करा. सुशांत बनसोडे.
सुशांत बनसोडे का?
बनसोडे माळी.
बनसोडे आहे का ते?
हां, हेच हेच.
बरं ठीक आहे, देऊ शकता त्यांना फोन?
तर त्यांची ओ पी डी चालू आहे.
ओपीडी चालू राहू द्या, आपलं काम झालं हो होण्याचा मतलब त्यांची ओपीडी संपले तर लगेच निघून जातात ते. त्यासाठी आपलं स्वतः काळजी करून पटकन दोन मिनिट बोला साहेब, रिक्वेस्ट करायची त्यांना.
ओके, एक एकच मिनिट होल्ड करा.
जावा.
फोन चालूच राहू दे, जावा मध्ये त्यांना द्या. हॅलो.
हॅलो.
द्या.
अरे मी वेटिंगलाच आहे त्यांच्याकडे, बाहेर पेशंट आहे आज. सोडतो मला पेशंट आला की एक दोन मिनटं होल्ड करतो.
हां, डॉक्टरांना द्या ना, डॉक्टर ते आवाज येत नाही ते मोबाईलचं काय.
ते डॉक्टरांचा विषय कसा झाला, ते म्हणतात की डिस्चार्ज जेव्हा घेणार आहे तेव्हा बिल प्रिपेअर होईल.
बर. मग डिस्चार्ज कधी घेणार तुम्ही?
आमचं डिस्चार्जचं ते कार्डियाक ॲम्ब्युलन्ससाठी फोन केलं सा सोलापूरमध्ये, मग ती दुसरीकडे सोडायला गेली आणि त्याला ते व्हेंटिलेटर असल्यामुळे कार्डियाक ॲम्ब्युलन्स विथ डॉक्टरच लागतं.
बरं, हां. बरं, पण तुम्ही काय करा, ऐकून घ्या, डिस्चार्ज घ्या तुम्ही, ॲम्ब्युलन्ससाठी या, येईल ना आज येईल ना ते, उद्या येणार नाही.
ते मला म्हणाले की साधे हां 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 तेच त्याचंच चाललं आमचं फॉलोअप घ्यायचा आज रात्रीत किंवा मॉर्निंगला असं.
बरं. ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, त्यांना द्या, मी बोलतो देतो काम. टोटल बिल किती बाकी, किती टोटल बिल किती बाकी आहे आता?
हं. आता टोटल बिल त्यांनी केलेलं नाही आहे. ते म्हणतात की दिव- तुम्ही दिलेलं हे मायनस करूनच बिल करणार म्हणून.
ओके, ठीक आहे, द्या त्यांना फोन.
हां, एकच मिनिट. लवकर लवकर. जनरल बोलायचं.
हॅलो. हॅलो.
हां, डॉक्टर मनसर बोलतो. हां.
हां सर, नमस्कार. ते आवाज नेटवर्क काय प्रॉब्लेम दिसतोय.
हां. हां हां हां.
बिल काय एक लाख काय तर किती बिल झालं झालं मग असं काहीतरी मला सांगितलंय नाही.
नाही नाही, अजून बिलाची प्रोसेस केलेली नाही आहे. त्यांचं डिस्चार्जचं फायनल झालं की मग बिलाची प्रोसेस करून घेता येईल.
अच्छा, तोंडी सांगाल ते का बिल आहे?
हां, म्हणजे अजून काही दिलेलं नाही त्यांना, बिल केलंच नाही अजून ना.
ओके ओके, चालेल सर. यांना सहकार्य करा थोडंसं, नाही तेवढं पे बिल तेवढं भरणार तेवढं नाही लोक हे आपल्याला काय.
हां. नाही नाही, झालं आहे ऑलरेडी. कसं आहे, आता आमच्या इथले लोकॅलिटीमधले सगळे डॉक्टर वगैरे जे आहेत ते त्यांच्या असं भावांचे मित्रच आहेत सगळे, असं आहे.
हां हां हां. ओके, आपल्या आपल्या हॉस्पिटलमध्ये स्पेशालिटी कोण नाही का डॉक्टर?
आहे, आता मी आहेच की.
अच्छा, काही नाही काय ट्रीटमेंट बरोबर होत नाही म्हणून इकडे सोलापूरला आणाल ते.
नाही नाही, ट्रीटमेंट बरोबर होत नाही असं त्यांनी कोण म्हणले तुम्हाला?
म्हणजे जे लिव्हरचं आहे ना, ते लिव्हरचे म्हणजे तुमच्याकडे सात ते आठ दिवस झाला म्हणतात ते लोक मला मदत मागण्यासाठी फोन केले की.
हो, आता काय लिव्हर त्यांचं फेल झालं आहे पूर्ण.
हो, मग तुम्ही आता जे काय तुम्ही देवाच्या रूपामध्येच आहे, तुमच्याकडून जे होईल ते तुमच्या माध्यमातून करणार.
हां. करतोच आपण प्रयत्न, आता काय.
हां, बरोबर बरोबर. आता हे लोक काय पण बोलणार नाही.
हां.
जे तुम्हाला जे सांगितलं ते थोडेसे शेअर केलो, त्याच्याबद्दल काय मानून घेऊन का तुम्ही?
हां. हो हो. नाही नाही नाही, काय नाही.
हां, राहिली गोष्ट.
आता काय झालं आहे, ह्यांचे जे मी ते सांगितलं तुम्हाला, ह्यांचे जे आमच्या इथले जे काय सांगोल्यामधले डॉक्टर फॅमिली जे आहे, मित्र आहेत सगळे, ते ते पेशंटच्या भावाचे सगळे क्लासमेट मित्र असेच आहेत सगळे.
ओके ओके. हं, हं, हं.
त्यामुळे त्याला काही एवढा मोठा प्रॉब्लेम येणार नाही. ते काय आम्ही त्यांना डिस्काउंट देऊन ते सगळं करून हे करता येईल, काय प्रॉब्लेम.
ओके ओके सर, बऱ्याचपैकी थोडंसं कम करा यांचं काय तो माझा हा नंबर आहे, कुठे काय लागला सगळं सहकार्य एक हजार एक टक्के करू आपण.
हो हो, नक्की नक्की. हो.
हं?
हो हो, नक्की नक्की. हो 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 हो.
ओके, करा सहकार्य करा. द्या त्यांना फोन.
हो.
हॅलो.
आता त्यांनी करतील बऱ्याचपैकी बिल कमी करतील. पूर्ण डिस्चार्ज पूर्ण काढा तुम्ही, बिल करून त्यांना द्या, कम करतील.
बरं.
मला फोन करा, ठीक आहे?
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
हो, काय अडचण आली फोन करा बिंदास.
चालेल चालेल हो. हॅलो.
हां.
पवार साहेब नमस्कार.
नमस्कार.
देशपांडे बोलतोय सांगोला.
हां.
त्यांनी आता बिल दिलं बरं का, ते ॲक्च्युली पन्नास हजाराचं दिलं आहे.
बरं बरं, छान छान.
पण मग आपण हां मग आपण पंचवीस हजार भरले आणि मेडिकलचे चाळीस भरले.
हं. म्हणजे टोटल किती कमी केली त्यांनी?
टोटल त्यांनी पंचवीसचं दिलं आहे. दहा बाराचं ते पंधरा केले कमी.
पंचवीस पंधरा कमी केले का?
हां हां.
बरं ठीक.
हो, तेच म्हटलं किती होतं आपलं.
झा झालं ना कमी मग बिल?
हां, बिल कमी होऊन झालं आहे म्हणजे पन्नास हजाराचं.
चालेल, ठीक आहे. सोलापूरमध्ये काय अडचण आली तर फोन करा, सोलापूरमध्ये करून आणखी.
अच्छा, म्हणजे पन्नास हजारामध्ये असं आर्थिक मदत काही होत नाही का?
काय काय? नाही, आमचं एक ग्रुप कसं असतं, सामाजिक ग्रुप आहे, फायनान्शियल ग्रुप नाही आपलं.
आर्थिक मदत नाही. बरं.
आणि पूर्ण असं महाराष्ट्रामध्ये असं फोनद्वारेच मी फोन बिल वगैरे कम करत असतो.
बरं. अच्छा, बरं बरं बरं.
टेन्शन नका घेऊ, सोलापूरमध्ये पण काय जास्त चालेल तुम्हाला, सोलापूरमध्ये मदत होईल.
चालेल.
ठीक आहे.
ठीक ठीक.
ठीक आहे, चालेल.
हो.